रसायनशास्त्राचं 2014चं नोबेल पारितोषिक स्टीफन हेल, एरिक बेट्झिग आणि विल्यम म्योर्नर यांना देऊन गौरवण्यात आला आहे. आपण सर्वसाधारणपणे ज्या वस्तू पाहतो त्या आपल्याला प्रकाशामुळे पाहता येतात, पण हा प्रकाश तरंगांचा बनलेला असतो आणि या तरंग स्वरूपामुळे त्या तरंगाच्या लांबीच्या निम्म्या आकारात असणाऱ्या म्हणजेच अतिशय छोट्या असणाऱ्या वस्तू या आपल्याला वेगळ्या दिसू शकत नाही. ही एक त्या प्रकाशामुळेच येणारी मर्यादा आहे आणि त्यामुळे अणुरेणूंच्या पातळीवर घडणाऱ्या घटना ज्या असतात त्या आपल्याला प्रकाश वापरून पाहता येत नाही. इलेक्ट्रॉन सूक्ष्मदर्शक वापरून आपण अणुरेणूंच्या घटना पाहू शकतो, पण इलेक्ट्रॉनचा मारा त्या जेव्हा होतो त्या वस्तूंवर तेव्हा त्या वस्तू जिवंत राहू शकत नाही आणि त्यामुळे पेशींसारख्या गोष्टींमधल्या आतल्या ह्याच्यातल्या भागात घडणाऱ्या घटना आपल्याला पाहायच्या असतील तर आपल्याला त्या पाहता येत नाही. मग याच्यावर काय बरं उपाय करता येईल असा विचार करताना स्टीफन हेल यांना एक युक्ती सुचली. त्यांनी काय केलं की दोन लेसर शलाका घेतल्या आणि त्यातली एक लेसर शलाका ही एखाद्या चकतीच्या आकारात केंद्रित केली तर दुसरी मध्ये बारीकसं छिद्र असणाऱ्या चकतीच्या आकारात केंद्रित केली. आता यातली जी चकतीच्या आकाराची शलाका होती तिने अणुरेणू हे उत्तेजित केले जायचे आणि त्याच वेळेला मध्ये बारीकसं छिद्र असलेली जी शलाका होती ती वापरून ते अणुरेणू अनुत्तेजित केले जायचे. त्यामुळे त्या मधल्या ज्या बारीकशा छिद्रामध्ये एखाद दुसरे जे अणू असायचा तो फक्त उत्तेजित व्हायचा, त्यातून प्रकाश बाहेर पडायचा आणि तो आपल्याला कॅमेरा वापरून टिपता यायचा. अशा रीतीने तरंग लांबीच्या कितीतरी लहान भागातल्या अणुरेणूंचं चित्रीकरण करणं शक्य झालं आणि असाच एक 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 छोटा छोटा टप्पा चित्रित करत करत पूर्ण पेशीच्या अंतर्गत घडणाऱ्या घटना किंवा अन्यही गोष्टींमध्ये उदाहरणार्थ एखाद्या अंड्याच्या आत घडणाऱ्या प्रथिनांच्या घटना या सगळ्यांचं चित्रण करणं शक्य झालं. आता याच्याखेरीज आणखी एक पद्धत सूक्ष्म वस्तूंच्या निरीक्षणाची शोधून काढली ती बेट्झिग आणि म्योर्नर यांनी. त्यांनी काय विचार केला की जर आपल्याला एखादा अणुरेणू पाहायचा असेल आणि त्याच अणुरेणूला जर आपण उत्तेजित केलं त्याच्यावर प्रकाश टाकून तर तो प्रकाश बाहेर टाकेल आणि त्याच्या आजूबाजूच्या अणुरेणूंवर जर आपण प्रकाश टाकला नाही तर ते उत्तेजित न झाल्यामुळे ते प्रकाश बाहेर टाकणार नाहीत आणि ते दिसणार नाहीत. म्हणून मग त्यांनी काय केलं की एवढ्या कमी तीव्रतेचा प्रकाश वापरला आणि त्या शलाकेचं जेव्हा त्यांनी एखाद्या गोष्टीवर हे केलं, मारा केला, तेव्हा त्यातले निवडक अणुरेणू आळीपाळीने उत्तेजित व्हायचे आणि त्यांचं चित्रण व्हायचं. आणि मग कॅमेरा सातत्याने त्या वस्तूकडे रोखून ठेवून जर आपण हे चित्रीकरण करत राहिलो तर एका वेळेला एक थोडेसे 1, 2, 3 असे रेणू एकमेकांपासून दूर असणारे त्या याच्यावर उमटायचे, मग आणखीन पुन्हा पुढच्या टप्प्यात पुढचे रेणू उमटायचे, असं करत त्या पूर्ण वस्तूचं चित्र तयार व्हायचं. पण या वस्तूमध्ये प्रत्येक रेणू हा वेगळा उठून दिसायचा. त्यामुळे या पद्धतीने देखील अणुरेणूंच्या पातळीवर घडणाऱ्या घटना या प्रत्यक्ष पाहणं शक्य झालं. आणि हा दृश्यप्रकाश असल्यामुळे त्यात कुठलीही सजीव वस्तू ही विनाश पावायची नाही किंवा मरण पावायची नाही. त्यामुळे आता आपल्या शरीरातल्या पेशींमध्ये घडणाऱ्या वेगवेगळ्या घटना, त्या अणुरेणू पातळीवर घडणाऱ्या प्रथिनांमधल्या घटना या सगळ्या उलगडून पाहणं आपल्याला शक्य झालंय. आणि त्यामुळे आपल्याला केवळ जीवशास्त्राचं ज्ञानच वाढेल असं नाही, तर त्याबरोबरच आपल्याला रासायनिक पातळीवर या घटना कशा घडतात आणि एखाद्या गोष्टीत बिघाड झाल्यावर त्या कशा वेगळ्या प्रकारे घडतात आणि कशा दुरुस्त करता येईल अशा अनेक गोष्टींचा अभ्यास करणं शक्य झालं आहे. म्हणजेच आपण भविष्य काळात कदाचित याचा उपयोग करून अनेक रोगांवर उत्तम अशी औषधं शोधून काढू आणि मानवजातीच्या सुखामध्ये भर टाकू. आणि म्हणूनच या तिघा शास्त्रज्ञांना नोबेल पुरस्कार देऊन गौरवण्यात आला आहे.